नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आज आपण बघणार आहोत टक्स कसे घ्यायचे. तर टक्स कसे घ्यायचे हे मी तुम्हाला माझ्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केलेला आहे. पण हे जे आहे ना, म्हणजे जर पातळ कापड असेल म्हणजे सुळसुळीत आणि वरचं कापड असं जरा असं हे असेल म्हणजे पूर्ण अस्तरला मॅच होत नसेल तर कशा पद्धतीने टक्स घ्यायचे. कारण काय होतं, बऱ्याच वेळा वरचं कापड वरती राहतं सुळसुळीत असेल तर, आणि खालचं कापड खाली राहतं आणि टक्स व्यवस्थित येत नाही. तर टक्स व्यवस्थित येण्यासाठी काय करायचं हे मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तर हे बघा, पाठीमागच्या साईडला ही अशी डिझाईन तयार झालेली आहे. तर आपण आता खालच्या साईडला टक्स घेणार आहोत. तर मध्यापासून इकडे आपल्याला 4.5 इंच घ्यायचं आहे आणि उंची आपल्याला ठेवायची आहे 5.5 इंच टक्सची. तर व्यवस्थित अगोदर आखून घ्या आणि आपण इकडे एक अर्धा इंच आणि ह्या साईडला एक अर्धा इंच घेतो, बघू शकता. तर बऱ्याच वेळा काय होतं, आपण अशी टीप जर मारली ना, तर बघू शकता तुम्ही, तर हे जे आहे ना इथपर्यंत आलं नाही कापड, म्हणजे अगदी इथपर्यंतच आलं. आपण 5.5 इंच घेतलं होतं, मग बऱ्याच वेळा खाली टक्स बसतो आणि वरती टक्स बसत नाही. तर कशा पद्धतीने टक्स मारायचं आणि त्यासाठी काय करायचं हे मी दाखवणार आता आहे ना. हे आता अगोदर मी मारलेली टीप उसवून घेते. तर आता आपण काय करणार आहोत, हे जो टक्स मारलाय ना त्याच्यावरून आपण टीप मारून घेणार आहोत. तर आता आपण टीप मारून घेऊयात मधून बरोबर अशी व्यवस्थित. आणि टीप मारून हे बघा, बघू शकता तुम्ही, टीप मारून झालेली आहे आपली. आता व्यवस्थित असं धरा आणि जसं इकडं अर्धा इंच, इकडं अर्धा इंच आपण जसं मार्किंग करून घेतलेलं आहे ना, तशीच अशी इथून कमी कमी करत वरतीपर्यंत या, म्हणजे जेवढा आपण मार्किंग केलेलं आहे ते. तर बघू शकता किती व्यवस्थित असं आलेलं आहे फिनिशिंग आणि टीप पण व्यवस्थित वरतीपर्यंत आलेली आहे. म्हणजे तुम्हाला लक्षातच आलं असेल, अगोदर मी टीप मारून घेतली, दोन्ही अस्तर आणि वरचं कापड आहे त्याला, आणि नंतर असा टक्स घेतलेला आहे. म्हणजे हे व्यवस्थित सुपेरियर असं येतं, बघू शकता तुम्ही, कुठंही काही झालं नाही. जेवढं आपण मार्किंग करून घेतलेलं आहे ते व्यवस्थित आलेलं आहे. म्हणजे जर समजा अशा पातळ किंवा सुळसुळीत साड्या असतील आणि अस्तर आणि वरचं कापडाला जर टक्स व्यवस्थित बसत नसेल तर तुम्ही अशा पद्धतीनं टक्स मारून घेऊ शकता. तर ही खूप छान अशी ट्रिक्स आहे, तुम्ही नक्की तुमच्या ब्लाऊज शिवताना ही वापरू शकता. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.